समस्त आणि ज्येष्ठ नागरिक तरुण कार्यकर्ते आपण सर्वजण मोठ्या हिरं आपल्या महत्त्वाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आलो होतो महाराज साहेबांनी आपल्याला खुद्द स्वतः दुपारी बाराची वेळ दिली होती परंतु काहीतरी आकस्मित कारणामुळं महाराज साहेबांना अकरा वाजता जावं लागलं बाहेर त्यामुळं आज आपली भेट होऊ शकत नाही तरी आपण उद्या परत प्रयत्न करू असं वारंवार प्रयत्न करू पण हा पाणी प्रश्न जिवाळ्याचा प्रश्न आहे तरी आपण सर्वांना आज थोडासा त्रास झाला असेल त्याबद्दल मी आपल्या सर्वांची समजतो आहे तसंच हे प्राधिकरण आणि एम एस सी बी यांना आपण सोडायचं नाही कारण आपला हा जिवाळ्याचा प्रश्न ऐन दिवाळीतसुद्धा आपल्याला पाणी मिळालेलं नाही तरी आपण पुन्हा पुन्हा या ठिकाणी येऊ महाराज साहेब आपल्याला सहकार्य करतील आणि त्यांनी तसा आपल्याला शब्द दिलेला आहे काल त्यांनी स्वतःहूनच आपणाला इथे बोलवलं परंतु काहीतरी अकस्मित कारणामुळं त्यांना बाहेर जावं लागलं तर आपण उद्याचं नियोजन करू एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो कसबीबद्दल क्षमजवा धन्यवाद उद्या किती वाजता आणि शाहूनगरच्या रहिवाशी गेले बरेच वर्ष शाहूनगरचा भागामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम हा चालू आहे पाण्याची टाकी चार भिंतीवर आहे चार भिंतीवरून शाहूनगरमध्ये बऱ्याच पंमध्ये आडवी पाईपलाईन गेली आणि तिथून वर पाईपलाईन घेते त्यामुळे पाण्याचा भरपूर प्रश्न चालू आहे त्याच्या अगोदर पण पंधरा वर्षापूर्वी पण अग्रवाल साहेब होते त्यानंतर गायकवाड साहेब आले त्यानंतर पल्लवी मोठे चौगले मॅडम आल्या पाण्याचा प्रश्न पाणी मुबलक आहे पाणी सोडण्यापासून फक्त प्रॉब्लेम आहे पाणी व्यवस्थित नियोजन केलं तर पाणी व्यवस्थित लोकांना येऊ शकतं महाराष्ट्र साहेब पण बऱ्याच वेळा तिथं आले महाराष्ट्र साहेबांनी लोकांच्या बरोबर मिटिंग घेतल्या पण हे पाण्याचा प्रश्न तिथल्या कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळं हे पाण्याचा प्रॉब्लेम चालू राहतो साताऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चोवीस तास पाणी चालू आहे दोन दोन तीन तीन टाईम पाणी चालू आहे पाणी मुबलक आहे फक्त शाहू नगरला पाणी देऊ शकत नाही आत्तापर्यंत सगळे अधिकारी तिथले प्राधिकरणातले ते गाफिलपणानं कार्य करतात आता आपले शाहू लहानाचे मोठे झालेले अभियंता मेन अभियंता वाघमारी साहेब सातारच्या प्राधिकरणाचे अधिकारी म्हणून आले ते शंभर टक्के पाण्याचा प्रश्न तिथं स्वतः उपस्थित राहून कोणाला पाणी येतं आहे कोणाला येत नाही याची चौकशी करून प्रॉपर प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा आहे आम्हाला आणि दुसरी गोष्ट पाणी मुबलक आहे फक्त पाण्याचं नियोजन प्रॉपर करता येत नाही आहे एवढाच प्रश्न आहे आणि पाण्याचं साहेबांनी पण कुणी कोणाला एक मोठं आश्वासन देऊ नये की पाण्याची टाकी दोन तीन महिन्यात होती असं होते काय असेल ते प्रामाणिकपणे सांगावं एवढे दिवस लागतील आणि पाण्याचं प्रॉपर पाण्याचे पंपाचे प्रॉब्लेम आहेत पाण्याचे पंप नाक्यावरचा पंप सतरा वेळाला बंद पडलेला असतो तो दुरुस्त केला जात नाही आणि स्पेयरला दोन पंप नवीन घेतले पाहिजेत खाली माहुलीमध्ये पाण्याचे लाईटचा सा प्रॉब्लेम सारखा राहतो पाण्याचा तिथला लाईटचा प्रश्न मिटवला पाहिजे त्यांच्या लेव्हलला त्यांना काय नक्की ॲक्च्युअल प्रॉब्लेम आहेत त्याचा तुमच्या पुढे मी बोलू शकत नाही पण त्यांनी त्यांच्या लेवलला ते प्रश्न सोडवण्यासारखे आहेत ते सोडवले पाहिजेत आता सगळ्या जनतेसमोर आम्ही अधिकारी साहेबांना इथं बोलून समोरासमोरच आम्ही प्रश्न सांगणार होतो पण आणि ही कुठली राजकीय ना ही नाही आहे ना हे आम्ही जनतेचे प्रश्न आहे म्हणून आम्ही आलो आहे आणि खरं खरं आहे का नाही पब्लिसिटी स्टंट नाही आहे हे खरं खरचे प्रश्न आहेत लोक तिथं वैतगून वहतगुन तिथं घरी जातात पण तरी यांना घाम फुटत नाही आणि या अधिकारी लक्ष देत नाहीत मधल्या काळात शिंदेसाहेब म्हणून एक अधिकारी आले होते त्यांनी स्वतः फिरून पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला होता बऱ्यापैकी रुटीनमध्ये आणलं होतं पण आत्ता पुन्हा एवढं कापील कारभार चालू आहे दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही वलमन स्पष्ट सांगतो की साहेब आम्हाला माहिती तीन दिवस पाणी आलं नाही पण आज सोडण्याचा प्रयत्न करतो तीन तीन दिवस जर पाणी येत नसलं तर लोकांनी कसं राहायचंही कसं करायचं सगळं पाण्याशिवाय कुठलं घरातलं कुठलं कार्य पूर्ण होत नाही मी एवढं बोलून माझ्या शब्द संपवतो माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आमचे महाराज साहेब यांच्या जलमंदिर या ठिकाणी आज आम्ही आमच्या शाहू पाण्याचा प्रश्न घेऊन आलेलो होतो तरी सुद्धा महाराजांना एक तात्काळ कारणामुळे बाहेर बाहेर जावं लागलं तरीसुद्धा आमचे पूर्ण जय सोशल फाउंडेशनची टीम सर्व शाहनगरवासीय गेले दोन हजार बावीसपासून या पाणी प्रश्नासाठी लढत आहेत तरीसुद्धा आमचा कुठल्याही प्रकारचा पाणी प्रश्न हा सुटला गेलेला नाही आहे ना आमचे सागर सागरसर स्वतः व आमची सगळी जय फाउंडेशनची टीम पहाटे चार वाजता जे पाणी सोडतात तिथं स्वतः हजर राहून त्याचा पाठपुरा करीत आहे तरी पण आमचा कुठलाही प्रश्न अजून मार्गी लागलेला नाही तरी जीवन प्राधिकरण व हेनी यांनी आमचा पूर्ण पाण्याचा प्रश्न मिटवावा आम्हाला आमच्या सर्व यांना वेळेत पाणी यावं आमचा सगळा पाण्याचा प्रश्न मार्गी लावा हीच विनंती आणि आम्ही आता okay. या भूमिकेवर आहे की जर आता आमचा पाण्याचा प्रश्न जर पूर्ण नाही झाला मार्गी नाही लागला तर आम्ही पूर्ण तीव्र आंदोलनात आम्ही सर्व जय फाउंडेशनची टीम सागर सर किंवा सर्व शाहू नगरवासीय आम्ही तीव्र आंदोलनासाठी तयार आहोत आमची आता पूर्ण तयारी आहे की पण आता आमचा पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागलाच पाहिजे धन्यवाद शाहू नगरमधील ज्येष्ठ नागरिक तरुण मित्र आता आधीच्या कार्यकर्त्यांनी पाणी हा प्रश्नाबाबतीत बराचसा हवाप हो केलेला आहे त्यामुळं मी जास्त विस्तारणा बोलणार नाही पण मित्र शाहूनगर भागामध्ये लोकांनी जनतेनं तीन ते चार वेळा आपलं जे प्राधिकरणाचं ऑफिस आहे त्यामध्ये जाऊन आंदोलन केलेले आहेत त्यांना हे समजून सांगितलेलं आहे की पाणी हा नागरिकांच्या दृष्टीने मूलभूत प्रश्न आहे तो मूलभूत प्रश्न सुटलाच पाहिजे जसं अन्न वस्त्र निवारा मूलभूत आहे त्याचप्रमाणे पाण्याशिवाय माणूस जग जगू शकत नाही आणि पाण्याबाबतीच्या ज्या प्राधिकरणाच्या अडचणी आहेत एम एसीबीच्या अडचणी आहेत त्या सर्व कानावर घातलेल्या आहेत तरी एवढं करूनही तो प्रश्न सुटत नसेल तर शाहू नगर सर्व नागरिकांनी त्या बाबतीत आंदोलन करण्याशिवाय किंवा रस्त्यावर उतरल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही किंवा सर्वांनी आता महाराज साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे महाराज साहेबांच्याशी आपण उद्याच्या चर्चा करू आणि हा प्रश्न सुटणार नसेल तर सर्वांनी आंदोलन करण्याची तयारी ठेवा जय हिंद जय महाराज एक सुंदर मेसेज आहे असा की शाहू नगर सगळं एकवटलंय की पाण्याचा प्रश्न हा जटिल प्रश्न आहे काय आप काय एक सुंदर आहे बघा जीवन जीवन प्राधिकरण नाव आहे आणि जीवन म्हणजे सगळ्यात जीवन जगायला काय गरजेचं आहे तर पाणी गरजेचं आहे आणि शाहू नगरला पाणीच नाही आहे उठतंय सुटतंय की पाण्याचा प्रश्न हा एवढा जटिल झाला आहे आज एवढे ज्येष्ठ नागरिकसुद्धा जमलेत घरात आज दिवाळीचा सण आहे तरीसुद्धा पाणी येत नाही तर अशा या मजूर किंवा जे काही अधिकारी आहेत ते का लक्ष देत नाहीत तर ॲक्च्युली आपण ज्या संख्येनं आज आपण जमलो आहे ना त्याच संख्येनं आपण जर प्राधिकरणाच्या ऑफिसला जर गेलो तर मला वाटतंय हा प्रश्न शंभर टक्के सुटणारा प्रश्न आहे आज आपण जो न्याय मागण्यासाठी आज महाराज साहेबांच्याकडे आलो आहे मला वाटतंय हा न्याय महाराजसाहेब तर देतीलच परंतु आपण आज ज्या संख्येनं आपण उपस्थित राहिलो त्याच संख्येनं उद्याही उपस्थित राहूया आज काही कारणास्तव महाराज साहेबांनी आपल्याला वेळ दिलेला नाही आहे किंवा त्यांचा काही एक काय विषय असेल तो बाहेर गेलेत म्हणून परंतु माझं असं म्हणणं आहे की आज ज्या जी सिच्युएशन आपल्यावरती येते ती सगळ्यांनी सगळ्या शाहू नगरला सांगा की आपल्याला आत्ता तरी गरज आहे की उतरण्याची एवढा फ्लो असताना एकेकाळी शाहू नगरला पाण्याचा फ्लो एवढा मोठा होता की पाणीचा नळसुद्धा हालायचा आणि आज तो पाण्याचा नळ नुसता हव्यानं हरते म्हणजे त्यात पाणी नाहीचं आहे मग पाण्याचा प्रश्न मांडायचा कुठे तर मला वाटतंय आज आपण जिथं आलो आहे ना तिथं योग्य दरवाजा आहे तो दरवाजा आपण ठोकतोय त्या दरवाजाला आपण आवाज देऊया महाराजांना एक विनंती करूया की तुम्ही आमच्यासाठी एकदा तरी शब्द आता टाकावाच आणि शाहू नगरमधला पाण्याचा प्रश्न मिटवावा ही मी महाराजांना मनापासून विनंती करतो आणि ही जनता शाहूनगरची जनता आहे आपली ती सगळी जनता महाराजांच्या पाठीमागून उभी राहणारच आहे हा कुठला एक राजकीय प्लॅटफॉर्म नाही आहे हा एक जिवाळ्याचा प्रश्न आहे तर मला असं वाटतं ह्या पाणी प्रश्नावरती सर्व शाहू नगरवासियांनी एकत्र येऊन आपण हा प्रश्न कसा सुटेल ह्यासाठी चांगल्या पद्धतीनं काय एका आंदोलनात आंदोलनामार्फत आपण उतरूया सगळ्यांची तयारी आहे मला वाटतंय ह्यासाठी सगळे शाहू नगर एकत्र येतील अशी अपेक्षा करतो आणि सागर सरांना पाठिंबा देतो की सागर सर तुम्ही म्हणाल त्या पद्धतीनं आपण आंदोलन त्या पद्धतीनं आपण उठूया नमस्ते टक्के शाहू नगरमध्ये राहतो गेल्या अनेक वर्षापासून हा पाण्याचा प्रश्न नवीन शाहू समस्या एक उभारीला आली आहे जास्त काही बोलत नाही कारण बाकीच्या लोकांनी सगळं सांगितलंय पाण्याचा विषय संबंधित अधिकारी किंवा संबंधित यंत्रणा ही अतिशय ढिसाळ कारभार करते आणि दरवेळेची कुठे कारण आहेत त्यांची की पाण्याची टाकी झाल्यावर तुम्हाला पाणी पुरवठा सुरळीत होईल मुळातच पाणी पुरवठा सुरळीत व्हायला एम एस सी बीची पण तेवढी ताकद आणि एम एस सी बीची गरज आहे आम्ही मागं त्यांना जूनमध्ये भेटलं एक्सप्रेस फिडर लाईन का नाही टाकली असा उप सवाल उपस्थित केलेला त्यावर त्यांनी मग एक्सप्रेस फिडर लाईनचं टेंडर काढलं ते काम लवकरात लवकर, लवकर पूर्ण करू अशी ग्वाही दिली पण ती पण खोल गेली आत्ताचं जे अधिवेशन झालं दिल्लीमध्ये त्याच्या आधीच्या काही दोन तीन दिवसापूर्वी आपले नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना देखील बोलवून घेतलेलं इथं त्यावेळेस सुद्धा हा प्रश्न तातडीनं मार्गी लावा अशी महाराजांनी सूचना दिलेली त्यांना तरी देखील अधिकाऱ्यांनी हे कुठल्याही गोष्टी मनावर न घेता आपला ढिसाळ कारभार चालू ठेवलेला हो आहे आम्ही आता दिवाळी आधी देखील आंदोलनाचा इशारा दिला तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की दिवाळी आहे आम्ही व्यवस्थित पाणी पुरवठा करू पण तो देखील पोल गेला तर आमची शाहू नगरवासियांतर्फे अधिकाऱ्यांना विनंती आहे आमचा अंत पाहू नका नाही तर ज्या दिवशी शाहू अंत हा निस्टेल त्या दिवशी तुम्हाला हे पण नाही अधिकारी म्हणून तुम्हाला तोंड दाखवायची जागा राहणार नाही हा इशारा आमच्याकडून समजा आदरणीय आमचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसल्यावर तोडगा काढतीलच याबाबत शंका नाही शाहू नगर तर्फे सगळ्यांना सर्वांचा पाठिंबा आहे या पाणी प्रश्न सुटावा लागतो नमस्कार मी शाहूनगरवासी आहे शाहू राहते आणि आता सगळ्यांनी सगळे प्रश्न मानले सरांनी वगैरे दादांनी वगैरे जो काय पाण्याचा प्रश्न होता ते सगळ्या अडचणी सांगितल्या आता मी तीस चाळीस वर्ष झाले शाहूनगरमध्ये आहे पण अजूनपर्यंत आता पस्तीस तरी वर्ष झाले की अजूनपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये प्रत्येक वेळेला आम्हाला ह्याच अडचणी असतात आणि आता तर ऐन दिवाळीच्या वेळेला पहिल्या आंघोळीलाच पाणी नव्हतं म्हणजे असे विनोदासारखा हा विषय झाला पण असं नसावं आणि कसं आहे समुद्र पुढं दिसतोय पण आम्हाला पाणी घेता येत नाही असं तो विषय झाला आहे टाकी आमच्या शेजारीच आहे पण नुसती लांबून बघण्यासाठी असते तर तसं नसावं आता सगळ्यांनी विषय मांडलाय तर मला एवढंच म्हणायचं आहे की प्राधिकरणाने आणि एम एसीबीनं यांनी सुद्धा आम्हाला साथ द्यावी आणि आमचा शाहू नगरवासियांचा विचार करावा आणि आमचे प्रश्न मिटवावेत आणि प्रत्येक वर्षी आम्हाला दिवाळीला आड म्हणजे प्रत्येक वर्षीच जाऊ द्या पण दररोज ज्या पाण्याच्या अडचणी येतात ते येऊ नये आणि पाणी ही घरात काही नसलं तरी चालतं पण पाणी महत्वाचं असावं पैसे नसले तरी खायला नसलं तरी चालतं पण पाणी फार महत्वाचा विषय आहे आणि तो विषय महाराजांनी सोडावा एवढीच विनंती महाराजांना करते आणि करावाच हा ना विचार नाहीतर आम्हाला तीव्र आंदोलन महिलांना करावा लागेल म्हणजे अगदी हंडा मोर्चा म्हणतात की नाही तसा विषय तर महाराजांना पुन्हा एकदा विनंती माझ्या तर्फे की आमचा हा विषय मिटवावा हीच विनंती आपल्या शाहू मध्ये आता सगळ्या शाहू वासी आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत महाराजसाहेबांनी आज आम्हाला इथं यायला सांगितलेलं होतं परंतु काहीतरी महाराज साहेबांचं अत्यंत महत्त्वाचं काम निघाले पाहिजेत महाराज साहेब आम्हाला भेटू शकलेले आहेत परंतु त्यांनी आम्हाला उद्या भेटायला बोलवलेलं आहे खरं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे म्हणजे तो पाणी प्रश्न तर रोज आपल्याला दैनंदिन जीवनात अत्यंत गरजेची वस्तू असते ते म्हणजे पाणी आता शाहू नगरमध्ये जास्तीत जास्त मागील सहा महिन्यापासून तर पाणी टंचाई खूप जाणवू लागलेली आहे म्हणजे बऱ्याचशा कॉलनीजमध्ये दोन दोन तीन तीन दिवस पाणीच येत नाही पिण्याचं पाणी शेजाऱ्यांच्याकडून आणावं लागतं पिण्याचं पाणी कसं तरी आपण भागवतो परंतु घर खर्चाला जे पाणी लागतं त्याचं काय तर रोज प्रत्येक घराला काही टँकर घेणं परवडत नाही आणि प्रत्येक वेळ प्रत्येक टँकर अवेलेबल होतीलच असं नाही आता दिवाळीचा मोठा सण आहे पहिल्या दिवशी सुद्धा शाहू पाणी नव्हतं बऱ्याच लोकांनी टँकर घेतलेले आहेत आणि ही समस्या सहा महिन्यापासून जास्तीत जास्त जाणवू हो लागली आहे मग त्यासाठी आम्ही शाहू बऱ्याच संख्येनं महिला किंवा सगळे जे जेंट्स आहेत जे सगळ्यांनी एकत्र येऊन बऱ्याचदा मोठमोठे ज जीवन प्राधिकरणामध्ये जाऊन आम्ही बरीच निवेदनं दिलेली आहेत त्यांना एकच नाही बऱ्याचदा जाऊन तिथं सा सांगितलेलं आहे आमचा पाणी प्रश्न मानलेला आहे परंतु त्याच्यावर काही तोडगा अजून काही निघालेला नाही आहे बऱ्याचदा मग एम एस सी बीचं कारण सांगितलं जातं की तिथं पंपिंग स्टेशनला लाईट नसते किंवा मग टाकी भरायला अर्धा तास लागतो त्याच्यामुळे सगळेकडेच पाणी सोडणं शक्य होत नाही एका दुसरा दिवस सगळे लोक ॲडजस्ट करू शकतात परंतु नेहमीच जर पाण्याची ओरड असेल तर मात्र नक्कीच तो एक फार मोठी समस्या बनलेली आहे आमच्या घराघरात फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे तर रोज पिण्यापुरतं आणि थोडंसं घर खेळण्यापुरतं दररोज प्रत्येकाच्या घरी पाणी यावं आणि ही समस्या काही जीवन प्राधिकरणाकडून सुटेना झाली एम एस ए पीकडून सुटेना झाली एक शेवटचा आम्हाला महत्त्वाचा पर्याय आहे तो म्हणजे महाराज साहेब महाराज साहेबांच्या भेटीकडे आम्ही आलेलो आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे हा प्रश्न महाराज साहेब नक्की सोडत नाही आमच्या शाहू नगर वासियांना पुन्हा शाहू नगर मध्ये गेले चाळीस वर्ष वास्तव्याचा आहे आणि मी बघतोय गेली आता चार पाच वर्षापासून शाहू मधील आम्ही सर्व नागरिक एकत्र येऊन पाणी प्रश्नासाठी वारंवार वारंवार आम्ही पाणी प्रश्नासाठी वॉटर सप्लायच्या ऑफिसला जाऊन भेटत असतो कार्य अधिकाऱ्यांना भेटलो त्यांना निवेदनं दिली त्यांना प्रेमाने प्रत्येक वेळेला सांगितलं कधी सगळे महिला मंडळ आणि सगळे ज्येष्ठ वगैरे सगळे जाऊन जाऊन आले भेटून आले त्यांना पाण्याच्या सर्व अडचणी सांगितल्या अद्यापपर्यंत त्यांनी काय लक्ष घेतलं दरवेळेला एम बी सी बीच्या ऑफिसला गेलं तर एम बी सी बीने जीवन प्राधिकरणाचे अधिकाऱ्यांची जी नावं सांगतात जीवन प्राधिकरणाकडे गेले ते की ते एम बी सी बी सांग की दोघं एकमेकावरती टाळाटाळ करून आत्तापर्यंत आम्हाला शाहूनगरवासियांना खेळवत आलेली आहे तर आम्ही आज पुन्हा एकवार साहेबांना भेटायला आलो असताना साहेबांच्या मा मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या वतीने आम्ही आपल्या दोन्ही या कार्यालयाला निवेदन सादर करत आहे आम्ही सुचवत आहे की तुम्ही हा प्रश्न लवकरात लवकर मिटवून आमच्या सर्व शाहू पाण्याचा प्रश्न मिटवून या समस्येतून दूर करावं अन्यथा पुढील काय जर शाहू नगरमधील वासियांनी कुठला निर्णय घेतला तर सर्व होणाऱ्या कारणीभूत जबाबदार सगळं जीवन प्राधिकरण आणि एमई सी बी या सर्व पदाधिकारी या घटनेला आणि होणाऱ्या परिणामाला कारणीभूत राहतील आम्ही या सर्व वतीने आम्ही सर्व सावलीकरच्या वतीने ही आपल्या एक विनंती व तुम्हाला एक भाई एक सांगत आहे समजून सांगत आहे तरी तुम्ही इशारा देत आहे तर तुम्ही सर्वांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि याच्यातून आम्हाला मार्ग करावा महाराज साहेबांचा आम्हाला यामध्ये मोठं सहकार्य मिळणार आहे हा आम्हाला पूर्ण आशा आहे धन्यवाद माननीय खासदार श्री उदयनराजे भोसले यांना शाहू नगर दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आज आम्ही दोन गोष्टीसाठी आलो आपल्याला शुभेच्छा बी आमच्या दिवाळीच्या तर्फे आहेत आणि पाणी पुरवठ्यासाठी ह्या मोठी समस्या झालेली आहे महाराज मी स्वतः माझी सैनिक आहे आज पस्तीस वर्ष ह्या शाहू नगरमध्ये राहतो जागा आम्ही भाड्याने घेतली आम्ही पाणी प्रश्नासाठी आतोनात झटत आहे आणि जसं कास आहे सारळी धरण आहे शेवटी आपल्या आमच्या पश्चिम साईडच्या डोंगराकडे मोठमोठी बोट धरणं आहेत त्या धरणाचा पाणी पुरवठा भागाला व्हायला पाहिजे होता आतापर्यंत कोणत्याही राजकारणी लोकांनी आमच्या शाहूनगर भागाकडे लक्ष दिलं नाही ही मोठी गोष्ट नव्हती एक छोटीशी गोष्ट होती पाणी मुबलक सातार जिल्ह्याला पाणी मुबलक आहे ह्या डोंगराच्या पलीकडे इतकं पाणी आहे की ते पाणी आपल्या खटाव तालुक्यात जाऊ शकतं पण आम्ही शाहूनगरमधची लोकं लोक सुशिक्षित लोक आहात पढीलिखी लेखी लोक आहेत लोकांनी प्लॉट घेऊन पैसे खर्च करून आपल्या जागेवर घरं बांधलेल्या आहेत आणि त्यांना स्थायी सुविधा पुरवठा बिलकुल झालेला नाही जसा एमईसीबीचा असो लाईट लाईटचा प्रॉब्लेम आहे तुमचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे अशा बऱ्याच रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि जर पाईपलाईन एखादी खराब झाली तर तिथले सर जे पाणी पाणीपुरवठ्याचे प्राधिकरणाचे कर्मचारी आहेत ते बघूनसुद्धा निष्काळजीपणा करतात जे आम्हाला दिसतं ते त्यांना दिसायला पाहिजे पण निष्काळजीपणा अधिकाऱ्यांचा पण निष्काळजीपणा आम्ही जायचं वरडायचं बोंबडायचं त्याने आपले महिन्याचे पगार घ्यायचे सह्या घ्यायचे तेच आहे त्यांनी कुठं आमच्या साथीला म्हणून यायचं नाही तर आज मी कळकळीची विनंती करतो हे जे माझ्या पाठीमागं शाहू चे सर्व रहिवासी महिला सर्व जमलेल्या आहेत वाड्यावर जमलेल्या आहेत फोटोग्राफ केसर महाराज मला मला एकच विनंती सांगायची आहे हा मोठा काय दुष्काळी भागातला प्रश्न आहे हा छोटा शहरातला प्रश्न आहे आणि तो आपण मनाव जर घेतला तर कधी बी मिटू शकतो बाकी थोडं डेव्हलपमेंट कमी करा पण पाण्याच्या पिण्यासाठी शाहू नगर वाल्यांना योगदान करा हीच महाराज मी तुम्हाला हात जोडून विनंती करीत आहे जय हिंद जय महाराष्ट्र बोलणार सर्व पाणी प्रश्ना संदर्भात आज इथं महाराज साहेबांच्याकडे जलमंदिराला आलो आहोत याचं एकच कारण की हा पाणी प्रश्न असो किंवा कोणताही प्रश्न असो त्याला एकच उत्तर ते म्हणजे जलमंदिर महाराज साहेब या एक आशेच्या किरणावर आम्ही इथं आलेलो आहोत शाहू नगरची स्थापना होऊन जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाली काळात भरपूर पाणी होतं परंतु वसाहत वाढली आणि पाण्याचं ढिसाळ नियोजन याला वैतागून आज दिपाळीचा सण असताना सुद्धा पहिल्या आंघोळीपासूनच हा पाणी प्रश्न ह्या शाहूनगरमध्ये चालू झाला जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सागरदाजांच्या बरोबर काम करतो तर एक ना दोन असे अनेक फोनवर फोन गेली चार दिवस आम्ही फोन घेऊन कंटाळलो आणि रात्रीचा दिवस करून नक्की पाणी नियोजन हो कसं आहे हे पाहण्यासाठी आमचं जय सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते यांनी आम्ही पाणी सोडणाऱ्यापासून टाकी भरण्यापर्यंत निश्चित काय काय कुणाला कुठं कुठं प्रॉब्लेम येतोय ते पहिल्यांदा चेक केलं जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना भेटलो गेल्या सहा महिन्यापूर्वी भेटलो होतो तीन महिन्यापूर्वी भेटलो होतं गेल्या महिन्यात भेटलो होतो एकच उत्तर की पाणी मुबलक आहे परंतु पाणी आम्हाला वर चढवता येत नाही ते म्हणतात आम्हाला एम एसी बीचा प्रॉब्लेम आहे एम एसी बी ज्या पद्धतीनं आम्हाला लाईट देत होती त्या पद्धतीनं आम्हाला पाणी उचलायला लाईट मिळत नाही जर दहा मिनटं लाईट स्टॉप झाली तर इकडं टाकी भरण्यासाठी एक तास वेळ लागतो की अशी उर्वा उर्वी प्राधिकरणाचे लोकं आपलं अंग झटकून बाजूला होतात असं टोलवाटोलवी हे ना त्याच्यावर करायची एम एस सी बीला गेलो तर एम एस सी बीमध्ये आमचा काही प्रश्न नाही आणि त्याला या सगळ्याला एकच उत्तर म्हणजे महाराज साहेब म्हणून आज आम्ही महाराज साहेबांना महाराज साहेबांच्याकडून सुटे, सुटेल हा पाणी प्रश्न सुटेल या आशेच्या किरणावर आज इथं सर्व शाहू नगरवासी जमलेला आहोत धन्यवाद असं बोलायचं झालं तर बघता येईल पाण्याची टाकी उशाला आणि पाण्याची घ घशाला कोरड मात्र घशाला अशा पद्धतीची परिस्थिती सर्व शाहू झालेली आहे तर हे जे प्रश्न प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलेले आहेत त्याचे अर्थ हाक ह्या जीवन प्राधिकरणापर्यंत पोहोचेल अशी मला अपेक्षा आहे आणि एम एसीबी ऑफिसलाही त्याची झळ पोचेल हे मला वाटतं आणि त्यातून त्यांनी ह्या प्रश्नांचा मार्ग काढावा हीच आमच्या सर्व वासी नगर शाहू यांच्याकडून अपेक्षा विनंती ही श्रीमंत छत्रपती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांनी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं होतं महाराज साहेब सकाळी काहीतरी कारणानिमित्त बाहेरगावी गेले महाराज साहेबांनी आम्हाला सांगले या म्हणून आणि आता एक सगळ्यांनी सगळ्यांचं बोलवून झाले मी एक शेवटचं सांगतो की जीवन प्राधिकरण आणि एम ए सी बी यांच्यातील जो घोळ आहे आणि त्यामुळं जो निर्माण झालेला शाहूनगरवासियांचा जो प्रश्न आहे तर ह्यात लवकरात लवकर, लवकर तोडगा काढावा लक्षात घ्या सकाळी जर आंघोळीला गेलं शौचालयात गेलं तरी पाणी नसतं मग आता इथून पुढचं खरंच मी सांगतो की त्या जीवन प्राधिकरणाच्या आजूबाजूला बरी झाडे झुडपं आहेत किंवा आडोसा बऱ्या ठिकाणी आहे मी तर शंभर टक्के पाणी नसेल घरात तर टँकर मागवणार नाही ना डायरेक्ट कमर्याला घेऊन मी त्या तुमच्या जीवन प्राधिकरणामध्ये येणार आणि तरी आडोशाला बसून माझा कार्यक्रम मी व्यवस्थित करणार लक्षात घ्या जीवन प्राधिकरण तसंच जर जीवन प्राधिकरणानं एम एस सी बीला जर तसं सांगितलं एम एसीवर ढकललं तर मी एम एस सी बीच्यासुद्धा कुठल्या आडोशाला जाऊन टांबरायला घेऊन बसणार लक्षात घ्या वास आता तुमच्या घरापर्यंत आला पाहिजे तुमच्या ऑफिसपर्यंत आला पाहिजे अतिशय लोकांची त्रिव्र भावना आहे अतिशय त्रिव्र भावना आहे लक्षात घ्या आता आज महाराज साहेब नाहीत भेटले म्हणूनच आम्ही सगळेजण थांबलो आहे मला खात्री आहे की आमचे महाराज साहेब या सगळ्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढतील परंतु उद्या एकदा महाराज साहेबांना भेटून जर तुम्हाला कळत नसेल तर एवढंच लक्षात ठेवा की आम्ही सर्व श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे मावळे आहे आणि मावळे कुठून कसा कधी कार्यक्रम करतील हे बीचे अधिकारी असतील नाहीतर ते जीवन प्राधिकरणचे अधिकारी असतील तुमच्या घरात सुद्धा पाणी लागतं समजा तुम्हाला टॉयलेटला आली तुमच्या टॉयलेटमध्ये पाणी नाही काय कराल त्या अधिकाऱ्यांनी विचारायचे दोन्ही पण मला त्यामुळं लक्षात ठेवा फक्त आता उद्या महाराज साहेब भेटल्यानंतर तेव्हा तोडगा निघणारच आहे नाही निघाला आणि महाराज साहेबांच्या सुद्धा जर तुम्ही शब्दाला जर मान नाही दिला तर तुमचा कार्यक्रम हा नक्की एवढं मात्र मी गॅरंटेड सांगतो थांबतो आता